श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. त्यासाठी आपण या कापडाचा वापर करणार आहोत. डिझाईनसाठी आपण तीन गोल कट करून घेतलेले आहेत. एक मोठा आहे, त्यानंतर हा निळा घेतलेला आहे, त्यानंतर परत गुलाबी गोल कट करून घेतलेला आहे. आणि हे का गुलाबी कापड हे डबल आहे, ते आपण टीप मारून उलटसुलट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या गोलला आपण डबल गोल घेतलेला आहे, त्याला टीप मारून ती उलटसुलट करून घ्यायची आहे. कात्रीने थोडं साईडने कट करायचं, म्हणजे आपला गोल आकार हा व्यवस्थित येतो. हे पहा, या पद्धतीने असे आपण आता हे उलटसुलट करून घेऊया. आपण ज्यावेळेस टीप मारतो त्यावेळेस थोडेसे होल तिथे ठेवायचे, म्हणजे आपल्याला कापड उलटसुलट करता येते. हे पहा, हे आपण कापड उलटसुलट करून घेतलेले आहे. आपण यावरती दाबटीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती डिझाईन व्यवस्थित करता येते, त्याला झोळ वगैरे येत नाही. आपण संपूर्ण रुमालाला दाबटीप देऊन घेऊया. घरच्या घरी खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण शिवणार आहोत. हे पहा, ह्याचा आपण आता मध्य घ्यायचा आहे व त्या मध्यावरतीच जो निळ्या कलरचा गोल आपण कट करून घेतलेला आहे तो ठेवून तो शिवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने एकसारखा असा शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित ठेवायचा, सर्व बाजूंनी एकसारखा आला पाहिजे, त्यासाठीच आपण पहिल्या गोलचा मध्य काढून घ्यायचा. आता त्याला आपण टीप मारून घ्यायची आहे व त्यानंतरनं त्याला आपण डिझाईन करणार आहोत. हे पहा, हे गोल कापड आहे, गुलाबी कलरचंच कापड आहे. हेही आपण इथे मध्यावर ठेवून याला टीप मारून घेत आहोत. हे पहा, या पद्धतीने अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची. खूप पटकन आणि खूप छान असा आपला ताटावरचा रुमाल लवकर शिवून होतो. आपल्याकडे ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड असते त्याचा वापर करून आपण खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल शिवू शकतो. मी आपल्या चॅनलवरती बरेच ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईन दाखवलेले आहेत. हे पहा, आपण इथे लेस शिवून घेत आहोत. आपण आता बाहेरच्या गोलला डिझाईन करायचे आहे. जो आपला निळा गोल आहे त्यावरती आपण डिझाईन करूया. डिझाईनसाठी येथे आपण निळ्या कलरचं कापड वापरणार आहोत. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत चौकोनी. त्याचा असा आपण त्रिकोणी आकार करून इथे शिवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण निळ्या गोलच्या गोलवेड्यावरती हे असे त्रिकोण शिवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होत आहे. पहा, या पद्धतीने ही अशी मी डिझाईन तयार केलेली आहे. आपण आता येथे डबल लेस शिवून घेणार आहोत. येथे डबल लेस शिवून घ्यायची म्हणजे दिसायला खूप छान दिसते. तुमच्याकडे जर जाड लेस असेल तर तुम्ही ती वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने मी येथे डबल लेस वापरलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आतमध्ये सिंगल वापरली, बाहेर डबल वापरलेली आहे. आपण आता हे पिवळे कापड याची येथे साईडला डिझाईन करूया. हे पहा, या पद्धतीने अशी डिझाईन करून घ्यायची आहे. येथे आपण साईडला त्रिकोणच करून शिवून घेणार आहोत. एका शेजारी एक असे हे त्रिकोण शिवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर आणि पटकन होणारा हा ताटावरचा रुमाल मी आज तुम्हाला दाखवलेला आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. खूप सुंदर व सोप्या सोप्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. ताटावरचे रुमाल, पाटावर अंथरण्यासाठीचे रुमाल, रुखवतावर ठेवण्यासाठी, दरवाजासाठीचे तोरण, औक्षण सुपारी, सप्तपदीसाठी सुपारी, लग्नामध्ये आपल्याला जी सप्तपदीसाठी सुपारी लागते त्या घरच्या घरी कशा डिझाईन करायच्या त्याचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे शिवून घेतलेलं आहे. आपण आता यावरती लेस शिवून घेत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या ज्या कलरची लेस वापरायची ती वापरू शकता. मी येथे पिवळा व गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. आजचा हा रुमालाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व हा ताटावरचा रुमाल कसा शिवलाय नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिले त्याच्यातूनच आपण हा रुमाल शिवलेला आहे. हा हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा शिवलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा रुमाल कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा व व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.